Audio Jungle.
हां, असं झालं. नमस्कार, मी doctor Ashish Arbat, senior joint replacement आणि आर्थ्रोस्कोपी सर्जन, पुणे जहांगीर आणि ऑयस्टर अँड पर्ल या हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. गेल्या 11 वर्ष आम्ही 11,000हून जास्त सर्जरीज केलेल्या आहेत आणि दरवेळेस काही नवीन, जसे रोबोटिक सर्जरीज आहेत, AI incorporation surgeries आहेत, सॉफ्ट टिश्यू सर्जरीज आहेत, ह्या आता आम्ही बऱ्यापैकी इंडियामधनं आणलेल्या आहेत. माझं प्रायमरी एज्युकेशन KEM मुंबईला झालेलं आहे. नंतर UK आणि USमध्ये मी माझ्या इतर डिग्र्या घेतल्यात आणि इंडियामध्ये गेले 15 वर्षापासून मी कार्यरत आहे. पुण्यात बरेचसे स्पोर्ट्स टीम्स माझ्याकडे इंजरीसाठी येतात आणि आम्ही आज हा जो विषय घेतलेला आहे, इंडियातला पहिला मसल टेंडन ट्रान्सफर. एका 20 वर्षीय खेळाडूला दोन मसल फाटले होते कबड्डी खेळताना. ते मसल रिट्रॅक्ट होऊन वरती गेले होते आणि खेळ पूर्णपणे बंद झाला होता. 3 महिने ते घरी होते आणि ऑप्शन नव्हतं दुसरं काय करायचं. 12 ते 15 इंचाच्या वरती मसल जेव्हा वरती जातो, सर्जिकल ऑप्शनच राहत नाही. मात्र आता इंडियामध्ये हेल्दियम नावाच्या कंपनीद्वारा काही मसल ॲलोग्राफ्ट्स, जसं कार्डियक ॲलोग्राफ्ट आणि कॅडेवरिक ग्राफ्ट्स अवेलेबल झालेले आहेत आणि पहिल्यांदा इंडियामध्ये आम्ही हे मसल दोन ट्रान्सफर केलेले आहेत. सक्सेसफुल सर्जरी झालेली आहे आणि सर्जरीला आता अराउंड 12 हफ्ते झालेत आणि हा sportsman completely back to sports activities आणि ग्राफ्ट हा पूर्णपणे इन्कॉर्पोरेट झाला आहे. त्यासाठी आज आपण इथे पत्रकार परिषद भरली होती की इंडियामध्ये असे कोणी खेळाडू असतील ज्यांना हताश व्हायची वेळ आली आहे because त्यांचे मसल फाटले आहेत, लिगामेंट फाटले आहेत आणि ऑप्शन्स नाही आहेत, त्यांच्यासाठी हा खूप मोठा एक दिलासा आहे की ॲलोग्राफ्ट्स अवेलेबल आहेत. डोनर्समुळे जसे आजकाल हार्ट मिळत आहेत, लिव्हर मिळत आहेत, टेंडन आणि इतर मसलसुद्धा मिळत आहेत आणि आम्हासारख्या सर्जन्सला पण खूप मोठी मोलाचा वाटा आता हाती आलेला आहे आणि त्याचा आम्ही आता उपभोग आणि उपयोग ह्या प्लेयर्सला बॅक टू स्पोर्ट्स आणण्यासाठी करत आहोत. आता
कोचेससाठी, प्लेयर्ससाठी आणि प्लेयर्सच्या आई वडिलांसाठी तुमच्याकडनं काय संदेश राहणार?
कोचेस, प्लेयर्स आणि आईवडील आणि स्वतः प्लेयर्स, कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स एस्पेशली इंडियामध्ये जे फेमस आहेत, कबड्डी, क्रिकेट, फुटबॉल, बॉक्सिंग आणि कुस्ती, हे जे स्पोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये सॉफ्ट टिश्यू इंजरीज लवकर होतात. सॉफ्ट टिश्यू इंजरी म्हणजे लिगामेंट तुटणं, गादीला मार बसणं, मसल फाटणं. प्लेयरची ओव्हरऑल एक क्षमता पेन बेअरिंगची खूप जास्त असते, त्याला पेन कळत नाही.
त्यामुळे तो अंगावर काढत राहतो, इंजरी वाढते. इंजरी वाढल्यामुळे कोचनी एक लक्षात घ्यायला पाहिजे कोचेससाठी की प्लेयरनी जर तुम्हाला कंप्लेंट केली की सर, माझा स्पीड कमी झाला आहे, मला याकडनं वर्कआउट होत नाही आहे, त्याला नजरअंदाज करू नका. त्याला कुठे मसल टेअर असेल, त्याला इन्व्हेस्टिगेट करणं फार गरजेचं आहे प्लेयरसाठी आणि आईवडिलांसाठी. फायनान्शियल बाब बाजूला ठेवून प्लेयरचं लॉंग टर्म खेळणं हे फार गरजेचं आहे. बऱ्याच जागी फायनान्शियल डिस्कशन असतात किंवा माझा एक सीझन जाईल हे डिस्कशन असतात. तर आजचा एक सीझन जरी गेला तर पुढचे 50 सीझन आपल्याकडे आहेत. बॉडी नॉर्मल राहिली तर आपल्याला इतर खेळता येईल. फॅमिलीसाठी त्याचं डायट, <clears throat> त्याचं मेंटल बॅलन्स हे ठेवणं फार गरजेचं आहे. पेरेंट्ससाठी त्याला इतर गोष्टीची त्रास न देता प्लेयरला खेळू द्यावं आणि प्लेयरनी लक्षात घ्यावं की इंजरी झाली, रीच आउट, <coughs> सांगा, लपवू नका. आणि ज्यांना मोठ्या इंजरीज आहेत, they can reach out to us. उपरोक्त नंबर दिले आहेत, कॉल अस, भेटा आणि गो बॅक टू स्पोर्ट्स. नमस्कार.
डॉक्टर.